महिन्यापासून कांदा दरात तेजी असून बुधवारी दर 6000पर्यंत झेपावले असून किरकोळ बाजारातही किलो मागे दर 5000 पर्यंत गेले असताना प्राप्तिकर विभागाकडून बुधवारी दुपारी लासलगावमधील सुमारे 8 ते 9 तर पिंपळगावातील एका व्यापाऱ्यावर छापे टाकण्यात आले असून रात्री उशिरापर्यंत ही कारवाई सुरू होती. खरेदी पावत्या, कांदा विक्रीची बिले तसेच कांदा साठवणूक आदींसह कर भरण्याबाबतची चौकशी सुरू असल्याची माहिती मिळत आहे. सध्या बिहारमध्ये निवडणुका तोंडावर असून तेथील बाजारातही कांदा 5000 पार गेला आहे. नाशकातील सर्वाधिक कांदा हा बिहारला जात असल्यानं तेथील दर नियंत्रणात आणून मतदारांना खुश करण्यासाठी व्यापाऱ्यांवर तपासणीच्या नावाखाली दबाव तंत्राचा वापर केला जात असल्याचं बोलले जात आहे. केंद्र सरकारच्या वतीने दर नियंत्रणात राहण्यासाठी विविध प्रकारच्या कृत्या केल्या जात आहे. गत महिन्यात अचानक निर्यात बंदी केल्यानं व्यापाऱ्यांना बंदरावरील कांदा माघारी बोलवावा लागला, त्यामुळे दरात घट झाली. आता आवक कमी झाल्यानं दरात वाढ होत नाही, तोच छापे टाकण्यात आले आहेत. 2 दिवसापासून पिंपळगाव, लासलगाव, चांदवड, येवला, मुंगसे, मालेगाव येथील बाजार समितीमध्ये कांदा दरामध्ये तेजी होती. त्यामध्ये 3200 ते 4000 रुपये प्रति क्विंटल सरासरी दर मिळत आहे. परंतु काही बियाणे तयार करणाऱ्या कंपन्यांनी किरकोळ कांदा उच्चांकी दराने खरेदी केल्यानं त्याची माहितीही केंद्र शासनापर्यंत गेली. मात्र ज्यावेळी 5 महिने शेतकऱ्यांचा कांदा 600 ते 700 रुपये क्विंटल दराने विक्री झाला, तेव्हा केंद्राने कोणताही निर्णय घेतला नाही. केंद्र शासनाच्या दुटप्पी धोरणाविरोधात कांदा उत्पादक आणि व्यापाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।